चर्चेमध्ये. तर कुठंच जायचं नाही, कारण चर्चा आपली आजची खूप महत्त्वाची असणार आहे. शेवटी शेवटी तुमचे काही प्रश्न असतील तर तुमच्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा मी आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये किंवा आजच्या चर्चेमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. माझा आवाज सर्वांपर्यंत पोहोचतो का एकदा चेक करू. यस यस यस, आवाज तो सब तक पोहोच रहा है. तर मित्रांनो बघा, आजचा वार आहे गुरुवार. तर सगळ्यांचं आजच्या या सेशनमध्ये, आजच्या या चर्चेमध्ये हार्दिक स्वागत आहे. चर्चा महत्त्वाची आहे. आतापर्यंत आपण खूप साऱ्या लाईव्ह डिस्कशन केलेलं आहे. तर प्लीज एक रिक्वेस्ट आहे की जी मुलं नवीन आहेत त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि प्लीज या व्हिडिओला पटकन एक लाईक करा. बरीचशी मुलं बघतायत पण लाईक अजून कमी आहे, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा. तुमचा प्रत्येक लाईक आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आणि बघा मित्रांनो, आपला एक ॲप आहे. संध्याकाळी 8 वाजता मी आपल्या ॲपवरती लाईव्ह येणार आहे. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi आणि ॲपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या ॲपवरती संध्याकाळी 8 वाजता लेक्चर असणार आहे. गणित भाग 2च्या समरूपता या प्रकरणावर आपण चर्चा करणार आहोत. तर आत्ताचा मुद्दा काय माहिती आहे का मित्रांनो, Exam success, 10th board exam success, म्हणजे आता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत आपल्याला यश मिळवण्यासाठी, चांगले मार्क मिळवण्यासाठी, टॉप करण्यासाठी तुम्ही जे ध्येय ठरवलेलं आहे की बाबा मला किती टक्के पाडायचे आहेत, ते ध्येय जे आहे ते मिळवण्यासाठी नेमकी कुठल्या प्रकारची स्ट्रॅटेजी वापरली पाहिजे, कशा प्रकारचा प्लॅन आपण केला पाहिजे, त्यावर आपण चर्चा करूयात. आता थांबायचं नाही मित्रांनो, आता लढायचं. दिवस आहे कमी, पण या कमी दिवसामध्ये यशाची हमी आपल्याला मिळाली पाहिजे. कमी दिवसांमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवले पाहिजे, चांगला अभ्यास केला पाहिजे मित्रांनो. या कमी दिवसामध्ये सुद्धा तुम्ही प्लॅन केला, चांगली मेहनत घेतली तर त्या चांगल्या मेहनतीच्या आधारावरती तुम्ही चांगले मार्क 100% मिळवू शकताय. तयारी झिरो जरी झाली असली तरी तुम्ही या 2 महिन्यामध्ये हिरो होऊ शकताय. स्ट्रॅटर्जीच बदलली पाहिजे मित्रांनो. त्या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करूयात. तर जाऊयात पटकन पुढं. तर बघा, इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा आणि या परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तर त्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींवरती आपण डिटेल्समध्ये चर्चा करूयात. तर बघा मित्रांनो, माझ्या बाबतीमध्ये एक उदाहरण आहे की माझ्या निदर्शनामध्ये एका वर्षी म्हणजे जवळपास 7-8 वर्षापूर्वीची गोष्ट आहे की एक विद्यार्थिनी होती, एक मुलगी होती. तिला 9वीला 70% होते फक्त आणि 10वीला ती 87 पेक्षा नाही, 9वीला 62% होते आणि ती 10वीला 87% पर्यंत गेली. बघा, 9वीला होते तिला 62% आणि 10वीला ती 87% पर्यंत पोहोचली. परंतु तिला 10वीला तिची जी सहामाही परीक्षा झाली त्या सहामाही परीक्षेमध्ये सुद्धा जवळपास 65% होते. म्हणजे 10वीच्या सहामाही परीक्षेत 65% असताना ती 87% वरती पोहोचली. जवळपास तिचे 22% मार्क वाढले. म्हणजे तुमचे सुद्धा आता सहामाहीला जेवढे टक्के आहेत त्यापेक्षा 20-25% अधिक वाढू शकतात. कारण होतंय, आम्ही ही उदाहरणं बघितलेली आहेत, आम्ही या सगळ्या गोष्टी बघितल्या. तर या मुलीने नेमका काय केलं, कुठल्या प्रकारची स्ट्रॅटर्जी वापरली या सगळ्या प्रक्रियेमध्ये, तर ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जाऊयात पटकन पुढं.
बघा या ठिकाणी मुद्दा असा आहे की सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ना मित्रांनो, परीक्षेचा ताण, स्ट्रेस, म्हणजे परीक्षेचं एक टेन्शन असतं मित्रांनो, एक दडपण असतं आणि त्या दडपणाखाली जर आपण राहिलो ना तर आपण त्या दडपणाखाली दबून जाऊ आणि दबून जाऊन आपला सगळा सत्यानाश होऊन जाईल, आपल्याला मार्क चांगले पडणार नाही, स्ट्रेसमुळे अभ्यास होत नाही. त्याच्यामुळे सगळ्यात पहिला एक मुद्दा, परीक्षेचा ताण तुम्ही समजून घ्या, तुमच्यावर किती प्रमाणात प्रेशर आहे. परीक्षेचा ताण असला पाहिजे बाबा, थोडाफार ताण असला पाहिजे, परंतु जर हा ताण, हा जर प्रेशर लिमिटच्या बाहेर गेला ना तर मग अभ्यासात मन लागत नाही. अभ्यासात मन लागेल एवढा ताण आपण ठेवला पाहिजे, थोडाफार प्रेशर घेतला पाहिजे, थोडंफार टेन्शन घेतलं पाहिजे, पण हा अति ताण जो आहे ना तो खूप घातक असतो. त्याच्यामुळे आता माझं परीक्षेमध्ये काय होणार, मला परीक्षेत चांगले मार्क मिळेल का, मी पास होईल का, कमी मार्क मिळाल्यावर शेजारचा काय म्हणेल, पाजारचा काय म्हणेल, नातेवाईक काय म्हणेल, या सगळ्या बंधनातून बाहेर पडा आणि आपल्या अभ्यासाला लागा. हा ताण बाजूला सोडणं हे पहिलं महत्त्वाचं काम आहे. दुसरी गोष्ट, आपला पाया भक्कम करा. पाया भक्कम करा म्हणजे काय ते सांगतो तुम्हाला मी, प्रत्येक विषयाच्या बाबतीमध्ये सांगतो. पाया भक्कम करा म्हणजे काय, बेसिक कन्सेप्ट जे आहेत ना त्या पहिला नीट समजून घ्या. उदाहरणार्थ गणित, गणिताचा पाया भक्कम करा म्हणजे काय, गणिताच्या बाबतीमध्ये लक्षात घ्या, गणितामध्ये संपूर्ण त्या पुस्तकामध्ये जी काही महत्वाची सूत्र आहेत, जे काही महत्वाचे गुणधर्म आहेत ते अगोदर नीट सगळे समजून घ्या. त्याच्यानंतर मग त्याच्यावरची जी काही गणित असेल या सगळ्या गोष्टी तुम्ही सोडू शकताय. म्हणजे सूत्र जी आहेत ती पहिली सगळी व्यवस्थित समजून घ्या, त्याच्यानंतर पुढे जा. त्याच्यानंतर इतर बाकी समजा तुम्ही विज्ञान विषयाचा बेस कंप्लीट करणं, चांगला करणं म्हणजे काय, विज्ञानामध्ये ज्या महत्वाच्या व्याख्या आहेत, महत्वाचे गुणधर्म आहेत, महत्वाचे नियम आहेत ते पहिले नीट समजून घ्या, महत्वाच्या कन्सेप्ट आहेत त्या समजून घ्या. नंतर मग त्याच्यावरती स्वाध्याय असेल, त्याच्यावरचे काही प्रश्न असतील त्यावरती तुम्ही पुढे त्याची तयारी करू शकताय. मराठी भाषा विषयांसारखा जर विचार केला, भाषा असेल, मराठी असेल, हिंदी असेल, यामधला व्याकरणाचा जो भाग आहे तो एकदम परफेक्ट करून घ्या, जेणेकरून नंतर मग तुम्ही बाकी सगळा जो भाग आहे तो तुम्हाला करणं खूप सोपं पडेल. त्यामुळे बेस जो आहे तो कंप्लीट करा. आणि त्याच्यानंतर उत्तम अभ्यासाचं तंत्र, एक आपल्याला अभ्यासाच्या चांगल्या स्ट्रॅटजीज वापरल्या पाहिजे, अभ्यासाचं एक चांगलं तंत्र वापरलं पाहिजे. तंत्र वापरणं म्हणजे काय, वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्निक्स आहेत, तुम्ही YouTubeवरती टाकलं तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्निक्स तुम्हाला मिळतील किंवा तुम्ही सुद्धा काही टेक्निक्स वापरत असाल. माझा एक मित्र काय करायचा, जेव्हा मी शाळेमध्ये होतो, त्याचा तो सेकंड रँकला होता, तर तो काय करायचा, एखादा प्रश्न वाचला ना, बघा तुम्हाला पण सांगतो, म्हणजे इतिहास भूगोल यांसारखे जे प्रश्न आहेत किंवा विज्ञान, एखादा प्रश्न पूर्ण वाचायचा, समजून घ्यायचा आणि तो पाठ करत असताना काय करायचं, एकदा वाचला आणि त्याच्यानंतर पाठ झाला असं तुम्हाला वाटतंय, त्याच्यानंतर तो लगेच लिहून काढायचा. म्हणजे तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर पाठ केलं की लगेच ते लिहून काढायचं, ते चांगल्या प्रकारे आणखी लक्षात राहतं. तर अशा प्रकारच्या ज्या छोट्या छोट्या टेक्निक्स आहेत ना त्या तुम्हाला खूप फायदेशीर ठरू शकतात. किंवा घरामध्ये अभ्यासाच्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे तक्ते लावणे, घरामध्ये तुम्ही जिथं अभ्यास करताय तिथं त्या अभ्यासाच्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे तक्ते लावणे, म्हणजे गणिताच्या सूत्रांचा तक्ता असेल, विज्ञानच्या काही महत्त्वाच्या सूत्रांचा तक्ता असेल, इंग्रजी व्याकरणाच्या काही सूत्रांचा किंवा काही कन्सेप्टचा तक्ता असेल, महत्त्वाच्या गोष्टींचा तक्ता असेल, तर ते तक्ते घरामध्ये लावणे, चार्ट लावणे, घरामध्ये जिथं अभ्यास करताय त्या अभ्यासाच्या ठिकाणी समोरच छोटे छोटे चार्ट लावणे, खूप मोठे नका बनवू, मोठे नका लावू, छोटे छोटे चार्ट लावा, त्याचा सुद्धा एक खूप फायदा होऊ शकतो. म्हणजे अशा अभ्यासाच्या काही टेक्निक्स आहेत त्याचा खूप सारा फायदा होईल. मी एक टेक्निक लास्ट इयरला वापरलेली आणि ती मी तुमच्यासोबत शेअर करतोय. तर ही टेक्निक नेमकी काय होते सांगतो बघा. मी काय करायचो लास्ट इयरला, काय व्हायचं की मी ॲक्च्युली जॉबला पण जायचो, म्हणजे कामाला सुद्धा जायचो कंपनीमध्ये, आणि 8 तास जवळपास एका कंपनीमध्ये कामाला होतो, म्हणजे 8 तास मी काम करायचो आणि बाकी कॉलेजला सकाळी जायचो. म्हणजे सकाळी कॉलेजवरून आल्यानंतर मी कामाला जायचो, म्हणजे कॉलेजचा जो टायमिंग आहे तो जवळपास 11-12 वाजेपर्यंत कॉलेज सुटायचं आणि मग 1 ते रात्री 10 वाजेपर्यंत मी जॉबला जायचो. आणि मग पेपरच्या टायमाला लास्ट इयरला तेव्हा कसं होतं, आम्हाला लास्ट इयरला आहे ना जवळपास 20-20 मार्काचा का 15-15 मार्काचे असे प्रश्न यायचे मोठे, आणि एक प्रश्न म्हणजे त्याची उत्तरं 2 फुलस्केप भरून अशी उत्तरं पाठ करायला लागायची. मग मी काय करायचो, कंपनीत जात असताना किंवा रोज रात्री एक प्रश्न लिहून काढायचो. मोठा एक प्रश्न असेल 20 मार्काचा किंवा 10 मार्काचा जो असायचा ना, तो 15 मार्काचा, तो लिहून काढायचो प्रश्न. आणि तो लिहून काढल्यानंतर एका फुलस्केपवरती लिहून काढायचो, फाटपोट असायचा 4 पानाचा, तो लिहून काढायचा आणि तो खिशात ठेवायचा. ओके. आणि दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये गेल्यानंतर मधला वेळ मिळाला की तो आपला वाचायचा. नंतर मी कंपनीमध्ये गेल्यानंतर मधला जेवायचा वेळ मिळाला की तो वाचायचा, किंवा त्याचबरोबर काम करताना कधी कधी मध्ये वेळ मिळाले की तो कागद काढून तो प्रश्न वाचायचा. म्हणजे संपूर्ण दिवसभरामध्ये, म्हणजे ती एक स्ट्रॅटर्जी मी वापरलेली की संपूर्ण दिवसभरामध्ये तो कागद जवळपास 15 ते 20 वेळा वाचून व्हायचा, आणि तो 20 वेळा 15 ते 20 वेळा वाचून झाल्यामुळे त्या प्रश्नाचं उत्तर पाठ झालं. तर अशा प्रकारची एक टेक्निक आहे की जी महत्वाची सूत्र आहेत, जी तुमची पाठ नाही आहेत, ती एका कागदावर लिहून काढणं आणि तो कागद खिशात ठेवणं, आणि रोज जेव्हा आणि दिवसभरात खिशात ठेवणं, आणि खिशात ठेवल्यानंतर जिथं जिथं वेळ मिळतो तो कागद उघडायचा, त्याच्यातले प्रश्न वाचायचे किंवा त्याच्यातले सूत्र वाचायची. म्हणजे अशा प्रकारे सुद्धा काही टेक्निक्स आहेत, काही टिप्स आहेत, काही तंत्र आहेत अभ्यासाची. तर ती अभ्यासाची तंत्र आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी बघायला मिळतात. तर या अभ्यासाच्या तंत्राचा सुद्धा तुम्हाला खूप सारा फायदा होऊ शकतो. ठीक आहे, तर यानंतर पुढे जाऊयात. पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की स्ट्रॅटर्जीज फॉर सक्सेस, म्हणजे विजय मिळवण्यासाठी, म्हणजे दहावीच्या परीक्षेमध्ये तुम्हाला चांगलं यश मिळवण्यासाठी दहावीमध्ये तुम्ही टार्गेट ठरवलं असेल मला 50%, सॉरी 70%, 80%, 90%, तर त्या सक्सेससाठी स्ट्रॅटर्जीज वापरा. स्ट्रॅटर्जीज वापरा म्हणजे काय, पहिला जो मुद्दा आहे तो रिव्हिजन. एक फोन येतोय सारखा वारंवार, जरा मी जरा मोबाईलला सायलेंटवरती करतो. म्हणजे एकंदरीत ज्या स्ट्रॅटर्जीज आहेत त्या आपण वापरल्या पाहिजेत. एकच 0 मिनिटं थांबा, 1 मिनिट, हां ओके, हां. तर वेगवेगळ्या प्रकारच्या स्ट्रॅटर्जीज आपण वापरल्या पाहिजेत. त्याच्यानंतर मुद्दा बघा, स्ट्रॅटर्जी सक्सेससाठी कसं, म्हणजे मला चांगले मार्क मिळवायचे, तर मग पहिली गोष्ट म्हणजे काय की एक अभ्यासाचं वेळापत्रक बनवणं संपूर्ण 2.5 महिन्याचं, आणि त्याच्यामध्ये सगळी रिव्हिजन झाल्यानंतर प्रश्नपत्रिकांचा सराव करणं, आणि बरोबर ना, प्रश्नपत्रिकेचा सराव, त्याच्यामध्ये जे अवघड प्रश्न असतात त्या अवघड प्रश्नांची तयारी, अशा प्रकारचे तुम्हाला यश मिळवण्यासाठी एक स्ट्रॅटर्जी तुम्हाला आखावी लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परीक्षेच्या पण पलीकडे आपण बघितलं पाहिजे. म्हणजे ही परीक्षा म्हणजेच आयुष्यामध्ये सगळ्यात मोठी परीक्षा अशातला भाग नाही. तुमच्या आयुष्यातला हा एक छोटासा टप्पा आहे, छोटीशी एक पायरी आहे, एक छोटासा पहिला किंवा एक माइलस्टोन आहे. कारण दहावी नंतर सुद्धा तुम्हाला भरपूर काही करायचं आहे. समजा दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत तुम्हाला जास्त मार्क पडले किंवा एखाद्याला आपल्या अपेक्षेपेक्षा काही 5-10% कमी पडले तरी टेन्शन घ्यायचं कारण नाही, कारण ही तर सुरुवात आहे, हा तुमचा पहिला टप्पा आहे आयुष्याचा. याच्यानंतर तुमच्या करिअरचे वेगवेगळ्या प्रकारचे फाटे फुटत असतात. त्याच्यामुळे हेच माझं अंतिम म्हणजे आहे, म्हणजे खूपच म्हणजे अंतिम टार्गेट आहे आयुष्याचं, अशातला भाग नाही आहे. इथे तुम्हाला किती पर्सेंटेज पडतील ते इम्पॉर्टंट आहेच, परंतु त्याचबरोबर कमी जास्त जरी टक्के पडले तरी काय टेन्शन घ्यायचं कारण नाही. परंतु जितके जास्तीत जास्त पर्सेंटेज आपल्याला मिळतील ते पुढे ॲडमिशन प्रोसेसमध्ये आणि इतर काही गोष्टींमध्ये आपल्याला खूप फायदेशीर ठरतात. तर या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत आजच्या चर्चेमध्ये. तर माझ्याकडून आजच्या एवढ्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या. तर तुमच्याकडून जर काही महत्त्वाचे मुद्दे असतील, तुमच्याकडून जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही विचारा, तर तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, तर आता आपण तुमच्या प्रश्नांची उत्तरं, तुमचे काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नांच्या उत्तरांकडे जाऊयात. तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने तर ते तुम्ही या ठिकाणी आता विचारू शकता. ठीक आहे, तर बघूयात आता तुमच्या प्रश्नांची उत्तर. चला, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकताय. Okay, yes. तर या ठिकाणी बरीच मुलं आपल्यासोबत आहे, जवळपास 70 एक मुलं आपल्यासोबत जोडली गेलेली आहेत. तर प्लीज ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी पहिला चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण चॅनल सबस्क्राईब केला तर तुम्हाला त्याचा खूप सारा फायदा होऊ शकतो. मी ज्या ज्या व्हिडिओ अपलोड करेल त्याच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, येस. जर काही असतील प्रश्न तर तुम्ही या ठिकाणी विचारू शकताय, नाहीतर मग आपल्याला तसं थांबायला. Okay, yes yes yes. तर बरीचशी मुलं वेगवेगळ्या भागामधून आपल्याला दिसत आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यामधून. ओके बाबा, येस येस येस. या ठिकाणी कोणीतरी लिहिलंय, कोई किसी का खास नहीं होता, बर लोग तभी याद करते हैं जब उनका टाइमपास नहीं होता. बघा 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 कुठं चाललाय आपला अभ्यास. ओके, अभ्यासाकडे सध्या सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी गोकुळने एक चांगला प्रश्न विचारला, चला. किंवा त्याचबरोबर साक्षीने बघा सेमिस्टरमध्ये खूप कमी मिळालेत. बघा साक्षी, टेन्शन लेणे का नाही. सेमिस्टरमध्ये जर तुम्हाला कमी मार्क मिळाले, इवन आताचा इतिहास आहे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेचा दहावीच्या, ज्या मुलांना सेमी परीक्षेत कमी मार्क मिळतात ती मुलं बोर्डाच्या परीक्षेत चांगले मार्क मिळवतात. सेमिस्टर परीक्षेमध्ये जरी आपल्याला कमी मार्क मिळाले असले तरी टेन्शन घ्यायचं कारण नाही आहे. आपल्याकडं पूर्व परीक्षा आहे, त्याच्यानंतर मग बोर्डाची परीक्षा आहे. आज जरी तुम्ही मेहनत घ्यायला सुरुवात केली आजपासून जरी, कारण सेमिस्टरमध्ये तुमचा अर्ध्या प्रकरणांचा अभ्यास असतो, अर्धा अभ्यासक्रम असतो, त्याच्यानंतर तुम्ही पूर्व परीक्षेची तयारी करता, त्या पूर्व परीक्षेच्या तयारीमध्ये पुन्हा त्या सर्व आधीच्या प्रकरणांची रिव्हिजन होते आणि मग बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने पुन्हा रिव्हिजन होते. त्यामुळं जसजसं तुम्ही पुढे जाल तसतसे तुमचा तुमचे पर्सेंटेज नक्कीच वाढत जातील. अजूनही वेळ गेलेली नाही आहे, अजूनही तुम्ही जर अभ्यास केला तरी तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. त्यामुळं सेमिस्टरमध्ये जरी कमी मार्क असले तरी काळजी करण्याचं अजिबात कारण नाही आहे साक्षी. ओके, पुढचा मुद्दा आहे गोकुळचा, सायन्स पास कसं व्हायचं, प्लीज टिप्स. बघा, सायन्समध्ये जर तुम्हाला पास व्हायचं असेल, फक्त जर पास व्हायचं तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला सायन्सचे 20 मार्क अंतर्गत मूल्यमापनाचे असतात, प्रॅक्टिकलचे. 20 मधून समजा तुम्ही 15 जरी पाडले तरी तुम्हाला आता फक्त 20 मार्क पाडायचे आहेत. कशामध्ये? लेखी परीक्षेमध्ये. याच्यामध्ये काय बाबा, एक लक्षात घ्या, तुमच्या सायन्सच्या बुकमध्ये काही बहुपर्यायी प्रश्न असतात किंवा अपेक्षित असेल, गाईड असेल, त्याच्यामध्ये सगळे बहुपर्यायी प्रश्न, त्याचबरोबर रिकाम्या जागा वगैरे त्या सगळ्या करा. त्याचबरोबर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली कारणे द्या, ती करा. आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली काही गणित आहेत, उदाहरणं आहेत, ती करा. किंवा मागच्या काही प्रश्नपत्रिका जरी तुम्ही तपासल्या, प्रश्नपत्रिकांचा जरी अभ्यास केला तरी तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. या आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या काही प्रश्नपत्रिकांचा तरी सुद्धा फायदा होऊ शकतो, पास होऊ शकता. मित्रांनो, दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत पास होणं खूप सोपं आहे, ॲक्च्युली नापास होणं खूप अवघड आहे. त्याच्यामुळे छोटे छोटे प्रश्न जरी तुम्ही केले तरी तुम्हाला खूप सारा फायदा होऊ शकतो. प्रयत्न करा, प्रयत्नाला आपल्याला यश मिळतच नक्की. ठीक आहे, पुढचा त्याच्यानंतर पुढचा एक प्रश्न आपल्याकडे आहे की स्टडी किती अवर केली पाहिजे. वनराजचा प्रश्न आहे, एक चांगला प्रश्न आहे की अभ्यास किती तास करायचा बाबा. बघा मित्रांनो, अभ्यास किती तास करायचा याचं उत्तर असं आहे की अभ्यास किती तास करता त्याच्यापेक्षा किती इफेक्टिव्ह करता ते महत्त्वाचं आहे. 12-12 तास, 14-14 तास अभ्यास केला पाहिजे असं माझं म्हणणं नाहीये. तुम्ही 3-4 तासच अभ्यास करा, परंतु तो मन लावून करा. नाही तर अभ्यासाला बसलोय, 10 मिनिटं अभ्यास करतोय, 5 मिनिटं मोबाईल, परत 10 मिनिटं अभ्यास, 5 मिनिटं मोबाईल. त्यामुळे अभ्यास करत असताना मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की तो मन लावून करा. किती वेळ करताय ते महत्त्वाचं नाही, तर कसा करताय तुम्ही ते खूप इम्पॉर्टंट आहे. काही काय होतं कसं माहिती आहे का, काही काही वेळेला काही मुलं 7-7 8-8 तास अभ्यास करतात पण त्यांना कमी मार्क्स पडतात, परंतु काही मुलं 4 ते 5 किंवा 3-4 तास अभ्यास करतात तरी त्यांना चांगले मार्क मिळतात. का? कारण जो अभ्यास केला जातो तो मन लावून. त्यामुळे इथून पुढे अभ्यास करत असताना मन लावून पूर्ण झोकून द्या त्या अभ्यासावरती. ठीक आहे, पुढचा मुद्दा आहे यस, पुढचा बघा, हिंदी व्याकरण यावर चर्चा करा. यस, प्रदीप निकमचा प्रश्न, हिंदी व्याकरण. ठीक आहे, हिंदी व्याकरणावरती आपण येत्या एका काळामध्ये एक स्पेशल लेक्चर ठेवू, काही काळजी करू नका. हां, येस, बरं, पुढचा मुद्दा आपल्याकडे आहे मराठी व्याकरण. ओके, it's gamer. बघा, मराठी व्याकरण, हिंदी व्याकरण याच्यामध्ये जर तुम्हाला चांगले मार्क मिळवायचे तर माझं एक सांगणं आहे की आतापर्यंत 5 फक्त बोर्डाच्या परीक्षा घ्या, बोर्डाच्या परीक्षेच्या प्रश्नपत्रिका घ्या आणि त्या 5 प्रश्नपत्रिकांमध्ये आतापर्यंत आलेले व्याकरणावरचे प्रश्न बघा, तेवढे जरी केले ना तरी तुम्ही व्याकरणामध्ये आउट ऑफ मार्क मिळू शकता असं मला वाटतंय. ओके, त्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहे, तेवढा तुम्ही करा, त्याचा फायदा होऊ शकतो. ओके, पुढे बघूयात.
गणितचे प्रमेय समजत नाही. यस, पार्थचा प्रश्न आहे की गणितची प्रमेय समजत नाही. मित्रांनो लक्षात घ्या, गणितामध्ये कसं असतं, भूमितीचा एक गणितामध्ये भूमिती गणित भाग 2 जो आहे त्याच्यामध्ये सगळी प्रमेय आहेत. आणि भूमितीचं कसं असतं माहिती आहे का बाबा, भूमितीच्या बाबतीमध्ये तुम्हाला मागे सुद्धा मी एक गाणं सांगितलं होतं की बाबा विचारच पडला बिचाऱ्या मनाला, भूमितीचा खेळ बाई एवढा का वेगळा. काय गाणं होतं? विचारच पडला बिचाऱ्या मनाला, भूमितीचा खेळ बाई एवढा का वेगळा, आकृत्यांवरून सूत्र तयार करा, भूमितीच्या गावाची सोपी होईल वाट. म्हणजे आकृत्यांवरून सूत्र तयार करा, भूमितीच्या गावाची वाट सोपी होईल. म्हणजे भूमिती म्हणजे आकृत्यांचं ऑब्झर्वेशन खूप महत्वाचं आहे. प्रमेय ज्यावेळेस आपण एखादा सोडवत असतो त्यावेळेस त्या आकृतीचं ऑब्झर्वेशन करा, आकृतीवरून आपण ती सिद्धता जी आहे ती एक्सप्लेन करत असतो. मी प्रमेयावरती एक स्पेशल लेक्चर घेईल, काळजी करू नका. परीक्षा व्हायच्या आत सर्व जी काही महत्त्वाची प्रमेय आहे त्यावरती मी एक लाईव्ह लेक्चर घेईल, त्याच्यामधून सगळी जी काही महत्त्वाची प्रमेय ती प्रमेय जी आहे त्यावरती आपण चर्चा करूयात. त्यामुळे काळजी करायची नाहीये, सगळ्या प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. ओके, पुढचा मुद्दा आहे रिव्हिजन करायला टाइम कसा काढावा. अपसोचा प्रश्न आहे, अप्पासो पवार. बघा मित्रा, कसं माहिती आहे का, रिव्हिजन करायला टाइम कसा काढायचा. बघा मित्रांनो, आपण बऱ्याच गोष्टींसाठी टाइम काढतो. पहिली गोष्ट, रिव्हिजनला वेगळा टाइम काढायची गरज नाही. पहिली गोष्ट माझं सांगणं असं आहे की तुम्ही एक लिस्ट बनवा की दिवसभरामध्ये आपला किती वेळ वाया जातो याची एक लिस्ट बनवा. म्हणजे तुम्ही दिवसभरात व्हॉट्सअपवर किती वेळ असता, इंस्टाग्रामवर किती वेळ असता, फेसबुकवरती किती वेळ असता, मित्रांसोबत गप्पा मारायला किती वेळ तुमचा जातो, तर तो एक ती लिस्ट काढा. तर तुम्हाला नक्कीच तास दीड तास तिथं जातो काही मुलांचा असं दिसेल, आणि तो जर तिथं जातो वाया तास दीड तास तर तो बाजूला ठेवा. आजची एक बातमी होती मित्रांनो, आता मी तुम्हाला खरंच शेअर करणार होतो ती बातमी. खरंच ती बातमी मला खूपच इम्पॉर्टंट वाटली, कारण आजची ज्या बातमीमध्ये काय होतं की त्या बातमीमध्ये एक की दहावीच्या मुलांनी मोबाईल जो आहे, दहावीच्या मुलांनी मोबाईल, एक मिनटं मी जरा बघतो माझ्या कम्प्युटरवरती ती बातमी आहे का, कारण खरंच खूप महत्त्वाची बातमी आहे ती मला तुम्हाला शेअर करावीशी वाटते. की त्या बातमीमध्ये जवळपास दहावीच्या मुलांनी, थांबा एक मिनटं चेक करू आपण, की मोबाईल जो आहे ना तो म्हणजे मोबाईलची बातमी, मोबाईलवरची बातमी ती तुम्हाला दाखवतो की एक मुलांचा संकल्प आहे की बोर्डाची परीक्षा संपेपर्यंत मोबाईल न वापरण्याचा संकल्प केला या मुलांनी. बघा ते तुम्हाला आता दाखवतो, ती बातमी मी तुम्हाला शेअर करतो याच्यावरती कम्प्युटरवरती आपण शेअर करूयात, बघूयात कम्प्युटरवरती आपल्याला शेअर करायला मिळते का, की मोबाईल न वापरण्या, मोबाईलवर बंदी. बघा बघा मोबाईल न वापरण्याचा निर्धार. आता ही बातमी एक मिनिट आपण शेअर करतो तुम्हाला. बघा आता इथं कम्प्युटरवरती तुम्हाला ही बातमी दिसेल. 0 मिनिटं थांबा, मी तुम्हाला दाखवतो ही बातमी कसं आहे प्रत्यक्षात आपण ही बातमी बघूयात, म्हणजे जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारे या सगळ्या गोष्टी आहेत. एकच मिनिट आपण चेक करू.
कसं आहे की हां, कुठे गेला बाबा Windows capture, okay yes, okay yes, एकच मिनटं, 0 मिनटं. हां बघा, इथं तुम्हाला दिसते आता स्क्रीनवरती बघा एक बातमी दिसेल तुम्हाला स्क्रीनवरती. ही बातमी दिसते की या ठिकाणी बघा, ही स्क्रीनवरची आपली बातमी आहे की या बातमीमध्ये आपल्याला इथं दिलंय की विद्यार्थ्यांचा एक अनोखा उपक्रम आहे. बघा, विद्यार्थ्यांचा एक अनोखा संकल्प आहे. आता हा जो नेमका काय संकल्प आहे तो बघा, इथं खाली बातमी आपल्याला दिसते की या विद्यार्थ्यांचा काय संकल्प आहे की 12वी बोर्डाची परीक्षा संपेपर्यंत मोबाईल न वापरण्याचा करिअर कोचिंग क्लासेसचा निर्धार. म्हणजे खोपोली शहरामध्ये करिअर कोचिंग क्लासेस आहे, खरंच खूप मोठा क्लासेस आहे. करिअर कोचिंग क्लासेस हा खोपोली शहरामधला एक मोठा क्लासेस आहे आणि या क्लासेसची मुलं जी आहेत ती रायगड जिल्ह्यामधून सुद्धा प्रथम येतात, हायेस्ट येतात जिल्ह्यामधून बऱ्याचदा. तर बघा, 12वी बोर्डाची परीक्षा संपेपर्यंत मोबाईल न वापरण्याचा या ठिकाणी निर्धार आहे. बघा, ही मुलं या ठिकाणी दिसतात आपल्याला आणि मुलं बघा, आता ही बातमी बघा, तुम्ही वाचा, आपण सर्व मुलांनी महाराष्ट्रातल्या ही बातमी बघितली पाहिजे. काय दिलं याच्यामध्ये बघा, खोपोली शहरात नव्हे तर युवा वर्गात मोबाईल वापरण्याचे फॅड दिवसेंदिवस वाढत चाललेले असल्याने अभ्यासावर परिणाम होतोच, त्यासोबत अनावश्यक गैरप्रकार वाढू लागल्याने खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक या शीतल राऊत या निरीक्षक शीतल राऊत यांनी काही दिवसांपूर्वी युवा वर्गाला मोबाईलचा गैरवापर टाळण्यासंबंधी आवाहन केले होते. त्या आव्हानाला प्रतिसाद देत खोपोलीतील करिअर कोचिंग क्लासेसच्या 12वीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी यंदाची बोर्डाची परीक्षा संपेपर्यंत मोबाईल न वापरण्याचा निर्धार केला आहे. खोपोली पोलीस स्टेशनमध्ये आज छोटेखानी कार्यक्रमात निरीक्षक आणि अधिकारी यांच्या उपस्थितीत सर्व विद्यार्थ्यांनी आपापले मोबाईल करिअर कोचिंग क्लासेसचे संचालक डॉक्टर मुफद्दल शाकीर यांच्याकडे जमा केले. म्हणजे मुफद्दल सर जे आहेत ते या करिअर कोचिंग क्लासेसचे संचालक आहेत. तर मला असं वाटतं की अशा प्रकारचे संचालक खूप कमी आहेत की ज्यांनी मुलांना चांगल्या प्रकारचे आपण म्हणतो ना चांगल्या सवयी लावलेल्या आहेत. तर अशा प्रकारचे लोक आणि अशा प्रकारचे संचालक किंवा अशा प्रकारचे शिक्षणविषयक विचार करणारे लोक आणि विद्यार्थ्यांना चांगल्या गोष्टीमध्ये प्रवृत्त करणारी लोक जी आहेत ती आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असणं खूप गरजेचं आहे. एक चांगला उपक्रम मला इथं दिसला. बघा मित्रांनो, आता एकाने आपल्याला प्रश्न काय विचारला होता एका मित्राने की बाबा अभ्यासाला वेळ कसा काढायचा. मोबाईल बाजूला ठेवला की अभ्यासाला वेळ आपोआप येतो. मोबाईलचा वापर केला पाहिजे, हे एक शस्त्र आहे, हे दुधारी शस्त्र आहे, याचा चांगला पण वापर होतो, वाईट पण वापर होतो. त्याच्यामुळे एक लक्षात घ्या, मोबाईलचा वापर आपण केला पाहिजे पण अभ्यासासाठी केला पाहिजे. अभ्यासाव्यतिरिक्त जर वापर होत असेल तर समजायचं की हा मोबाईल तुम्हाला एका मोठ्या दरीमध्ये घेऊन चाललेला आहे. त्यामुळे ही गोष्ट आणि ही बातमी खूप महत्त्वाची होती. बघा, तुमच्या लक्षात आलं असेल ही बातमी. पुढे बघा, पुढचा कोणाचा मुद्दा आहे बघा, इंग्लिश ग्रामर. मित्रांनो इंग्रजी व्याकरणाचा विचार केला तर, इंग्रजी व्याकरणाचा जर विचार केला तर इंग्लिशमध्ये कसं आहे की व्याकरणावरती खूप कमी प्रश्न विचारले जातात, तरी पण व्याकरणावरती आपण येत्या काळामध्ये व्हिडिओ जे आहेत त्या बनवण्याचा प्रयत्न करूयात. ओके, इतिहास भूगोल चर्चा करावी. ओके, इतिहास आणि भूगोलावरती आपण येत्या काळामध्ये चर्चा करूयात. आपल्याकडे काही चांगले टीचर्स आहेत तर त्या टीचर्सला बोलवून आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती इतिहास आणि भूगोलावरती चर्चा करूयात. पण इतिहास आणि भूगोलाचा जर विचार केला ना मित्रांनो, इतिहासामध्ये पाठांतर महत्त्वाचं आहे, परंतु पाठांतरापेक्षा ते जे तुम्ही वाचताय ते समजून घेणं खूप गरजेचं आहे. जे प्रकरण वाचताय, जो धडा वाचताय, ज्या धड्याचा स्वाध्याय, स्वाध्याय खूप महत्त्वाचा आहे, कारण इतिहास आणि भूगोलामध्ये स्वाध्यायामधलेच प्रश्न जास्तीत जास्त विचारतात. भूगोलाचा जर विचार केला तर भूगोलामध्ये काही पार्ट असा आहे, काही भाग असा आहे की जो तुम्हाला जास्त मार्क मिळवून देऊ शकतो, आउट ऑफ मार्क मिळवून देऊ शकतो. त्याच्यामध्ये तुमचं नकाशा वाचन असेल, नकाशावरचे प्रश्न असतात किंवा नकाशा आहे, नकाशावरून प्रश्नांची उत्तरे लिहा किंवा दिलेली माहिती नकाशात भरा, आलेख काढा, अशा प्रकारचे प्रश्न भूगोलात येतात, ते तुम्हाला चांगले मार्क मिळवून देऊ शकतात. प्रदीप निकमचा एक प्रश्न आहे, बेस्ट ऑफ 5 आहे की नाही? तर मित्रांनो बेस्ट ऑफ 5 असणार आहे यावर्षी सुद्धा, आणि बेस्ट ऑफ 5 असल्यामुळे एक चांगली आनंदाची गोष्ट आहे की बेस्ट ऑफ 5 असल्यामुळे तुमचे मार्क जे आहेत, तुमचे जे टक्केवारी आहे ती जास्तीत जास्त वाढते, त्यामुळे बेस्ट ऑफ 5 या वर्षी सुद्धा असणार आहे. पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे बाबा, हा बघा पुढे अनेक प्रश्न आहेत तुमचे, मला माहिती आहे की तुम्ही खूप सारे प्रश्न जे आहे ते तुमच्या मनामध्ये आहेत. तर आजच्या या चर्चेमध्ये मी इथंच थांबतो. तुमचे इतरही काही प्रश्न असतील तर तुमचे प्रश्न तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहून मला कळवू शकताय. ओके, ठीक आहे मित्रांनो, आजच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. जर काही आणखी प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहून मला कळवा, नंतर त्यावर चर्चा करू. परंतु आपला ॲप आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी, या ॲपवरती मी 8 वाजता लाईव्ह येणार आहे. आता 8 वाजता लाईव्ह येणार आहे ॲपवरती, ॲपचं नाव आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी. ॲप जर तुम्ही डाउनलोड केला नसेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲप आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी, तो ॲप डाउनलोड करा. त्याच्यावरती ऑलरेडी गणिताचा एक कोर्स बनवला आहे, गणित भाग 1 आणि 2च्या व्हिडिओचा एक मोठा कोर्स बनवला आहे. त्या कोर्समध्ये जाऊन तुम्ही खूप साऱ्या व्हिडिओ बघू शकताय. आतापर्यंत बोर्डाच्या प्रश्न परीक्षेला आलेले महत्त्वाचे जे काही प्रश्न आहेत त्या कोर्समध्ये आपण घेतलेले आहेत. ओके, त्यामुळं तो कोर्स खूपच इम्पॉर्टंट आहे. आणि त्याचबरोबर लाईव्ह सुद्धा मी अधूनमधून येत असतो. तर आज मी ॲपवरती लाईव्ह येणार आहे आणि ॲपवरती संध्याकाळी 8:03 आपण लाईव्ह सेशन घेणार आहोत. तर ॲपवरती भेटूयात. तर सर्वांनी ॲप डाउनलोड करा आणि ॲपवरती जॉईन व्हा. संध्याकाळी 8 वाजता 8:03-4 मिनिटांनी आपण आपलं सेशन जे आहे ते सुरू करूया. ठीक आहे, तर भेटूयात आता आपल्या ॲपवरती. बाय मित्रांनो, धन्यवाद.